नमस्कार. तू आहेस ना या काव्य मैफिलीच्या आजच्या पहिल्या भागात आपणा सर्वांचं मनःपूर्वक स्वागत. जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं तू आहेस ना ही मालिका चंदनगाभा या यूट्यूब चॅनलवरनं घेऊन आपल्यासाठी आली आहे. स्त्री गेल्या कित्येक वर्षांमध्ये काळामध्ये बदलत गेली, तिचं समाजातलं स्थान बदललं, तिनं शिक्षण घेतलं, ती घराबाहेर पडली, वेगवेगळ्या जबाबदाऱ्या पेलायला लागली. पण हे सगळं करत असताना जसा बदल होत गेला तसं काही मात्र तसंच्या तसंच राहिलं. हे जे काही तसंच राहिलं त्याचा ठाव घेणाऱ्या काही कविता आजच्या भागात ऐकूया. यातली पहिली कविता आहे ती डॉक्टर Ashwini dhongde यांच्या समग्र स्त्री सूक्त या कविता संग्रहातली. कवितेचं शीर्षक आहे अल्बम. या जुन्या पिवळसर कागदावर दिसतोय ना हा फोटो जर्जर, डोक्यावर पगडी, करारी नजर, ज्यांची हुकूमत साऱ्या घरादारावर. त्या पणजोबांच्या पायाशी नाकात नथ, गळ्यात ठुशी, प्रदर्शनात मांडावी वस्तू जशी, डोळे लावून जमिनीशी पिढ्यान पिढ्या बसलीये पणजी, वटवृक्षाच्या सावलीला गाय जशी. हा दुसरा फोटो खरं तर आजोबांचा, त्यांच्या झुपकेदार मिशांचा, डोक्यावरच्या लाल रेशमी रुमालाचा, कोटातून डोकावणाऱ्या साखळीच्या घड्याळाचा, खुर्चीला व्यापून उरणाऱ्या व्यक्तित्वाचा. त्या आजोबांच्या मागे खुर्चीपाशी नऊवारी साडी, कपाळावर चिरी, खणाची चोळी, नजर कावरी बावरी, वर्षानुवर्ष उभी आजी, आधाराला धरून खुर्चीला, भित्र पाखरू वळचणीला. शर्ट पॅन्ट बूट टाय, बाबांचा रुबाब विचारता काय. पाचवारी साडी, साडीला किनार जरीची, केसांचा आंबाडा, आंबाड्यावर वेणी फुलांची, कपाळावर कुंकू, कुंकवाची टिकली इवलीशी, किती नटली तरी आई आपली साधीशी. दोन खुर्च्या जवळजवळ, आई बाबा बसलेत त्यावर, मात्र आईलाच ठाऊक आहे त्यांच्यामधलं अंतर. वरवर सारं कसं छान छान, आईलाही बाबांच्या इतकाच मान. बाबा नेहमीच म्हणतात, आजच्या काळात पती पत्नी समान.
अल्बमची पुढची पानं कोरी आहेत, पण त्यातली चित्र मनावर ताजी आहेत. ताठ मान, नजरेनं करारी, डोळ्यात तेज, पंखात भरारी, निर्भय निर्धास्त हसू तिच्या ओठावर, प्रेमानं गुंफलेला हात मित्राच्या खांद्यावर, सारं जग जणू तिच्या मुठीत, जीन्समध्ये उभी ती आयटीत. ही माझी मुलगी वाढवलेली मुलासारखी, आपलं असीम आकाश आपणच शोधणाऱ्या पाखरासारखी. काय म्हणालात? अल्बम अपुरा आहे? माझ्या फोटोविना रीता आहे? थोडी पणजी, थोडी आजी, थोडी जुनी, थोडी ताजी, थोडी आई, थोडी मुलगी, थोडं ऊन, थोडी सावली. माझ्याच फोटोंचा हा अल्बम, हीच माझ्या जीवनगीताची सम. डॉक्टर Ashwini dhongde यांची कविता आपण ऐकली, अल्बम. यानंतरची कविता आहे Ashlesha mahajan यांची. दिवसभराची उन्हे माळुनी घरी परतती चतुर बायका, धूळ माखल्या चेहऱ्यावरली आनंदाची लहर बायका. मुजोर दुनियादारी पचवित पोटामध्ये हलके हलके, उंबरठ्यावर पाय ठेवता वात्सल्याचा पदर बायका. कुठल्या कुठल्या वळचणीतल्या चुकचुकणाऱ्या भलत्या शंका, दूर सारुनी स्वप्ने विणण्यासाठी होती हजर बायका. नाती गोती संसाराची झूल झिरमिळ्या खांद्यावरती, गर्भ पोसती परंपरांचे समकालाची बखर बायका. 9 मास ह्या उदार उदरी जिवंतिकेची बांधून Pooja, 9 मास या उदार उदरी जिवंतिकेची बांधून Pooja, वात्सल्याचे होत्र चेतवी अहोरात्र या कहर बायका. सहनशीलता गाठे उंची, सहनशीलता गाठे उंची स्वीकाराची गच्च तोरणे, ओरखड्यांच्या राऊळामध्ये समजुतीची मखर बायका. क्षमाशीलता मूल्य सदोदित उपयोगाचे नसते देवा, क्षमाशीलता मूल्य सदोदित उपयोगाचे नसते देवा, अन्यायाला प्राणपणाने उधळून देती प्रखर बायका. मातीमध्ये ठाम रोवतो पाया डोलाऱ्याचा भक्कम, क्वचितच कोणी म्हणती त्यांना सामर्थ्याचे शिखर बायका. आपुल्या आपुल्या ओव्या गाथा गात नाचती वारीमध्ये, टाळ टिपेचा दुमदुमणारा रखुमाईचा गजर बायका.
उगमापासून बाईपण हे काळ नदीतून झरते आहे. उगमापासून बाईपण हे काळ नदीतून झरते आहे. पिढ्या पिढ्यांचे संचित सारे वाहत आणती अमर बायका. पिढ्या पिढ्यांचे संचित सारे वाहत आणती अमर बायका. कवयित्री Ashlesha महाजन यांची ही कविता होती. कवयित्री Neelimapatwardhan यांची एक कविता सादर करतेय. अशाच असतात बायका. अशाच असतात बायका चिवट आणि जिद्दी, कुणी काही म्हणो घराला घट्ट चिकटून राहणाऱ्या. अशाच असतात बायका प्रेमळ आणि मायाळू, सारं जग कवेत घेऊ पाहणाऱ्या. अशाच असतात बायका उत्साही आणि तत्पर, साऱ्यांचं सारं करत राहणाऱ्या. अशाच असतात बायका लोचट आणि निर्लज्ज. अशाच असतात बायका लोचट आणि निर्लज्ज, मार खातात, अपमान झेलतात, कंबर लटपटली तरी उभ्या राहतात. अशाच असतात बायका आणि आयाबाया, लेकरांसाठी कष्टणाऱ्या, जीव लावणाऱ्या, मायेचा पदर फाटला आटला तरी पाणावणाऱ्या. Neelimapatwardhan यांची ही कविता होती, अशाच असतात बायका. अशाच काही कवितांसह भेटूया उद्याच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.